कवितेचे नाव आहे निवडणुकांचे वारे. सगळीकडेच वाहते आहे निवडणुकांचे वारे, नेत्यामध्ये फुललेत अहंकाराचे निखारे. सगळीकडेच वाहते आहे निवडणुकांचे वारे, नेत्यामध्ये फुललेत अहंकाराचे निखारे. फक्त उठू लागलेत आश्वासनांचे धुमारे, मी मला माझे माझे यातच झालेत दंग सारे. फक्त उठू लागलेत आश्वासनांचे धुमारे, मी मला माझे माझे यातच झालेत दंग सारे. सत्तेच्या हव्यासापोटी सतत पक्ष बदलणारे, हे जनतेचे रक्षक कसले, हे तर पांढऱ्या पोशाखातले लुटेरे. सत्तेच्या हव्यासापोटी सतत पक्ष बदलणारे, हे जनतेचे रक्षक कसले, हे तर पांढऱ्या पोशाखातले लुटेरे. यांनीच घेतला शेतकऱ्यांचा आधार, यांनीच मांडला शिक्षणाचा बाजार, जातीवाद धुमसत ठेवून स्वतःची पोळी भाजून घेणार. यांनीच घेतला शेतकऱ्यांचा आधार, यांनीच मांडला शिक्षणाचा बाजार, जातीवाद धुमसत ठेवून स्वतःची पोळी भाजून घेणार. भाषा यांची गलिच्छ झाली, नात्यागोत्याची पर्वा नाही, बेरोजगारी वाढत आहे यांची त्यांना फिकीर नाही. भाषा यांची गलिच्छ झाली, नात्यागोत्याची पर्वा नाही, बेरोजगारी वाढत आहे यांची त्यांना फिकीर नाही. म्हणूनच नको आम्हास पक्ष कोणता, नकोच घराणेशाहीचा नेता, ज्याला असेल रयतेची चिंता तोच असेल खरा राजा जाणता. म्हणूनच नको आम्हास पक्ष कोणता, नकोच घराणेशाहीचा नेता, ज्याला असेल रयतेची चिंता तोच असेल खरा राजा जाणता, तोच असेल खरा राजा जाणता.